मी आबूभाई हुसेनभाई पठाण, राहणार वरवंड, तालुका दौंड, जिल्हा पुणे. येथे 35 ते 40 वर्षापूर्वी मी इथं राहत आहे. येथे माझं टॉयलेट होतं. ते टॉयलेट यांनी काल दुपारी 1-1:30च्या दरम्यान JCBच्या सहाय्याने पाडलं आहे. इथं हे सगळे माझे जुन्या जुन्या रूमा इथं आहेत. मी इथं 35 ते 40 वर्षापूर्वी इथं स्थानिक राहत आहे. यांनी काल JCBच्या सहाय्याने माझं टॉयलेट 1-1:30च्या दरम्यान पाडलं आहे. ते मला रात्री 6च्या टायमिंगला कळालं. त्याच्यानंतर मग मी माझी पुढील कारवाई केली.
माझं नाव इम्रान अबुबाई पठाण. मी अबुबाई हुसेनभाई पठाण, राहणार वरवंड यांचा चिरंजीव. काल संत तुकाराम महाराजांच्या पालखीनिमित्त ज्यावेळेस पालखी आली होती त्यावेळेस छोट्याशा वादावादीवरनं इथं वादंग झाला. मी दोन्ही पार्टींना, दोन्ही आमचे चुलत बंधू समीर अल्लीभाई पठाण यांना आणि त्यांच्या फॅमिलीला समजून सांगितलं की आपण 2 दिवसानंतर पालखी गेल्यानंतर हा वाद व ग्रामपंचायत किंवा तंटामुक्तीमध्ये बसून मिटू. पण त्यानंतरही त्या सलीम अल्लीभाई पठाण राहणार पारगाव आणि समीर अल्लीभाई पठाण राहणार वरवंड यांनी आमच्या जागेतले 30-35 वर्षापूर्वीची सरकारी अनुदानामधून मिळालेले संडास बाथरूम गुंडगिरी आणि दादागिरीच्या प्रवृत्तीमधून मानसिक त्रास देऊन ते बांधकाम पाडलेलं आहे आणि आम्ही दारोदारी न्याय मागून फिरत आहे. आम्हाला कसल्याही प्रकारचा तंटा किंवा भांडणं येथे करायची नाहीत, पण आम्हाला ह्या न्यायव्यवस्थेकडून, ह्या पत्रकार्यकर्त्याकडून आणि जी यवत पोलीस आणि पाटस पोलीस स्टेशनला आम्ही कंप्लेंट दाखल केली त्याच्यावर आम्हाला योग्य तो न्याय मिळावा. तंटामुक्तीला सुद्धा आम्ही यासंबंधी पत्र देत आहोत. पूर्वी सुद्धा अशाच प्रकारचा वाद झालेला होता. मी स्वतः गावच्या पोलीस पाटील, ग्रामपंचायत यांच्याशी वैयक्तिकपणे पत्रव्यवहार केला होता. माझ्या वडिलांनी कष्टाने कमावलेली जागा आहे, इथं आमचे वैयक्तिक भाडेकरू राहत आहेत आणि हे राहते संडास बाथरूम यांनी पाडून नाहक असा आम्हाला त्रास दिलेला आहे. आमच्याच्या अत्याचार केला आहे. आम्ही सुशिक्षित घरातली मुलं असून आम्हाला कसलेही गुंड प्रवृत्तीचे आमचं वागणं नाही, तरी आम्हाला न्यायव्यवस्थेने, ह्या पत्रकारिते बंधूंनी, पोलीस बांधवांनी आणि गावातल्या प्रतिष्ठित लोकांनी याच्यामध्ये लक्ष घालून आम्हाला योग्य तो न्याय मिळवून द्यावा आणि आमच्या झालेल्या अत्याचाराला योग्य पद्धतीने वाचा फोडावी. जी 2 संडास बाथरूम होती ती आहे त्या स्थितीत त्यांनी त्यांच्या स्वखर्चाने त्या आहे त्या जागेत आम्हाला बांधून द्यावी आणि इथून पुढं त्याच्या कसलाही प्रकारचा आम्हाला त्रास होणार नाही. या दोन्ही माणसांकडून, सलीम अल्लीभाई पठाण, समीर अल्लीभाई पठाण यांच्याकडून आमच्या तिघा, माझा बारका बंधू, आमचे वडील, आमच्या जीवितास धोका आहे. आम्ही दादागिरी गुंडगिरी प्रवृत्तीची लोक नाही, तरी आम्हाला न्याय मिळावा. आम्ही पाटस पोलीस स्टेशन येथे NC दाखल केलेली आहे. आम्ही तंटामुक्ती समितीकडे अर्ज देत आहोत. आम्ही ग्रामपंचायतकडे पण रीतसर मागणी करणार आहोत. आम्ही योग्य ते शासकीयरित्या आमच्या मागण्या मागणार आहोत, आमचा हक्क मागणार आहोत. तरी Yavat police station, Patas police station, ग्रामपंचायत वरवंड गावातले सगळे प्रतिष्ठित बांधव, ग्राम प्रतिष्ठान नेते आणि तंटामुक्ती समिती, तंटामुक्तीचे अध्यक्ष आमचे आदरणीय दशरथ तात्या दिवेकर यांनी याच्यामध्ये योग्य तो लक्ष घालून हा वाद कायमस्वरूपी मिटावा आणि आम्हाला योग्य तो न्याय मिळवून द्यावा, एवढीच आमची अपेक्षा आहे.